लोकसभा निवडणुकीच्या निकालाकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. एक जून रोजी शेवटच्या टप्प्यात मतदान पार पडणार आहे आणि त्यानंतर तीनच दिवसांनी म्हणजेच चार जून रोजी लोकसभेचा निकाल लागणार आहे आणि या पार्श्वभूमीवर अतिशय धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. नेमकी काय आहे ही बातमी, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. भारतीय जनता पक्षाकडून म्हणजेच भाजपकडून पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात चारशे पारचा नारा देण्यात आलेला आहे. दुसरीकडे इंडिया आघाडीनं देखील निकालाबाबत मोठं भाकीत केलेलं आहे. अशात राज्यातील निकालाबाबत मोठी भविष्यवाणी समोर आलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालाबाबत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक विजय चोरमारे यांनी मोठा दावा केलेला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी जी प्रक्रिया झाली, प्रचार करण्यात आला आणि एकूण मतदान पाहिलं तर चार जून रोजी दिल्लीत जे राजकारण होणार आहे त्यात महाराष्ट्राची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहणार आहे. कारण उत्तर प्रदेशातील महाराष्ट्रात उत्तर प्रदेशानंतर महाराष्ट्रात लोकसभेच्या सर्वाधिक जागा आहेत. गेल्यावेळी महायुतीला बेचाळीस जागा मिळालेल्या होत्या, त्यात एक जागा ही नवनीत राणा यांची होती, असं विजय चोरमारे यांनी सांगितलेलं आहे. पुढे ते असंही म्हटलेले आहे की महाविकास आघाडीमुळं नवनीत राणा निवडून आलेल्या होत्या, पण नंतर त्यांनी महायुतीला पाठिंबा दिला, त्यामुळे त्यांच्या बेचाळीस जागा होत्या, म्हणजेच अठ्ठेचाळीस जागापैकी पाच जागा महाविकास आघाडीला होत्या आणि एक जागा एम आय एमची होती. म्हणजेच इतक्या मोठ्या प्रमाणात तेव्हा महायुतीला यश मिळालेलं होतं. तिथं एन डी एला फार मोठा फटका बसणार आहे. इथे महाविकास आघाडीला अधिक चांगल्या जागा मिळणार आहेत, असा दावा यावेळी विजय चोरमारे यांनी केलेला आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीत पडलेली फूट हा मुद्दा मोदी शहापासून फडणवीसांच्यापर्यंत या सर्वांनी चर्चेत ठेवलेला आहे. म्हणजेच जो मुद्दा प्रभाव पाडू शकतो तो दुर्लक्षित करायला हवा होता, पण त्यांनी तसं केलेलं नाही. आपण जर राज्यातील नागरिक आणि शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या तर या फुटीवर त्यांच्या मनात संताप होता, असंही यावेळी विजय चोरमारे म्हटलेले आहेत. महाविकास आघाडीला तीस जागा मिळतील, म्हणजेच लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीसमध्ये भाजपला पंचवीस जागांचा फटका महाराष्ट्रामध्ये बसणार आहे. भाजपला पंचवीस जागांचा फटका बसेल, राज्यात पंचवीस जागा म्हणजेच देशभरात एन डी ए तीनशेवरून दोनशे पंच्याहत्तरवर येतं, त्यामुळं तीनशेच्या खाली येण्याचा पहिला धक्का महाराष्ट्र देणार आहे, असा दावा यावेळी विजय चोरमारे यांनी केलेला आहे. यावेळी त्यांनी पंतप्रधान Narendramodi यांच्यावर मोठं भाष्य केलं. केंद्रात दहा वर्षापासून मोदींच्या नेतृत्वात सत्ता आहे. या सरकारनं अनेक आश्वासनं दिलेली आहेत, एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. फक्त दहा वर्ष गप्पा मारलेल्या आहेत. महागाई कमी झालेली नाही. गॅस सिलेंडरचा दर कुठे गेला हे लोकांसमोर गॅस सिलेंडरचा दर कुठे गेला हे लोकांच्या समोर आहे. यांच्याकडून काही घडलेलं नाही हे लोकांनी पाहिलेलं आहे. राम मंदिर झालं याबाबत दुमत नाही, कायदेशीर मार्गाने झालं ते चांगलं केलं, पण हे सांगतात आम्ही आश्वासन पूर्ण केले.
पण या आश्वासनाचा सामान्य माणसाशी कोणताही संबंध नाही, असं विजय चोरमारे यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. आपल्याला काय वाटतं, देशामध्ये सत्ता बदल होईल का आणि या सत्ता बदलामध्ये महाराष्ट्र महत्त्वाची भूमिका बजावेल का? नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.